महायुतीचा उमेदवार म्हणून घोषित झाल्याच्या नंतर महायुतीतील सर्वच घटक पक्ष, शिवसेना असेल, भारतीय जनता पक्ष असेल, रिपब्लिकन पक्ष असेल, अन्य घटक पक्ष आहेत. काल मनसेने पाठिंबा दिला आहे, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष आहे. गेल्या सात आठ दिवसामध्ये महायुतीचे सर्वच कार्यकर्ते बूथ लेवलपासून फार मोठ्या प्रमाणावरती सक्रिय त्या ठिकाणी झालेले आहेत. आज दापोली येथे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षापुरता सीमित अल्पसंख्याक कार्यकर्त्यांचा एक मेळावा या ठिकाणी होता. मी पाहिलं तर अलिबाग, पेण, श्रीवर्धन, महाड, दापोली आणि मग गुहागर या साई विधानसभा मतदारसंघामध्ये प्रचाराची यंत्रणा महायुतीच्या सर्वच कार्यकर्त्यांनी अतिशय उत्तम पद्धतीने उभी केलेली आहे. मला विश्वास आहे की खेड्यापाड्यातल्या घराघरापर्यंत ज्यावेळेला निवडणुकीच्या माध्यमातून महायुतीचे कार्यकर्ते पोहोचतील त्याला एक अभूतपूर्व असं यश या निवडणुकीमध्ये निश्चितपणाने मला मिळेल.
सर, विकासाचा अजेंडा आहे काय?
विकासाचा अजेंडा हेच माझं चाळीस वर्षाचं राजकीय काम आहे. नवा अजेंडा असण्याचं काही कारणच नाही. ज्यांनी कधी विकास नावाचा शब्दच लोकांच्या समोर ठेवला नाही त्यांना अजेंडा जरूर विचारा. माझा अजेंडा हा उद्याच्या पंचवीस वर्षाचा भवितव्य, या सगळ्या परिसरामध्ये रोजगाराची साधनं निर्माण करणं, पायाभूत सुविधा निर्माण करणं, पर्यटनाच्या वरती आधारित रोजगारासाठी गती देणं, नारी नमो शक्ती अभियान, महिलांच्या सशक्तीकरण, तरुणांच्यासाठी वेगवेगळ्या पद्धतीचं काम करणं आणि भारत सरकारच्या विविध योजनांची अंमलबजावणी प्रभावीपणाने करणं हेच उद्दिष्ट पुढच्या पाच वर्षाचं त्या ठिकाणी आहे.
सर, विरोधक कायम भ्रष्टाचार आणि तुमचे जे बाकीचे विकासात्मक जे मुद्दे आहेत त्यामागे जे तुम्ही पक्षाची साथ सोडली त्या सगळ्या मुद्द्यांमुळे तुमच्यावर जोरदार टीका करतायत, तर यावर तुम्ही कसं उत्तर द्याल?
जे विरोधक आरोप करतात त्यांच्यावरही भ्रष्टाचाराचे आरोप झाले. माझ्यावरती भ्रष्टाचाराचा कुठलाही आरोप सिद्ध झाला नाही. सर्व तपास यंत्रणांनी वेळोवेळी त्याचा चौकशी करून झालेली आहे. स्वतःच्या कर्तृत्वाच्या बद्दल ज्यावेळेला बोलण्यासारखं कुठलंही अफाट असं कर्तृत्व केलेलं असल्यामुळे काय ज्याला साधन उरत नाही त्याला तशापैकी टीका टिप्पणी त्या ठिकाणी केली जाते. यापेक्षा काय वेगळं आहे अशातला काय भाग नाही. तीस वर्षात अनंत गीतेने काय काम केलं त्याने दाखवावं. केवळ आरोप बेछूटपणाने करणं याच्यामुळे काय फारसं सिद्धी होत नाही. ते आरोप चौदालाही झाले, एकोणीसला सुद्धा झाले, आताही होतील. काय त्याच्यामुळे काय फरक होण्याचं काही कारण नाही. रायगड रत्नागिरी जिल्ह्यातील जनतेला स्पष्टपणाने सुनील तटकरे काय ज्ञात आहे. गेले अनेक वर्ष सार्वजनिक जीवनामध्ये काम करत असताना सर्वांना सोबत घेत काम करण्याची जी स्थिती त्या ठिकाणी केली त्यामुळे लोकांचं पाठबळ सातत्याने त्या ठिकाणी मिळत गेलेलं आहे.
सर, उमेदवारी अर्ज दाखल केले का?
अठरा तारखेला.
सर, मागच्या वेळेला जेव्हा तुम्ही निवडणुकीला सामोरे गेले तेव्हा तुम्ही जी जी आघाडी होती ती काँग्रेस आणि राष्ट्रवादी अशी ती होती. यंदा तुम्ही भाजप आणि शिवसेना यांच्यासोबत आहात. काय फरक जाणवतोय तुम्हाला? काय वेगळं जाणवतोय?
एक असं की देशाच्या आणि राज्याच्या राजकारणामध्ये अनेक वेळेला स्थित्यंतर होत असतात. आपण पाहिलं की आघाडीच्या राजकारणाची अपरिहार्यता देशाने एकोणीसशे एकोणनव्वद सालापासून अनुभवली. आजही भारतीय जनता पक्षाला स्पष्टपणाचं बहुमत जरी असलं तरी नरेंद्र मोदी साहेबांच्या नेतृत्वाखाली एन डी ए त्या ठिकाणी आहे. पूर्वी यू पी ए होतं, आता इंडी नावाची नवीन आघाडी तयार केले. आयुष्यभर परस्परांच्या विरोधी लढलेले राजकीय पक्ष आज वेगवेगळ्या आघाडीच्या माध्यमातून आज इंडिया आघाडीमध्ये सामील झालेले पाहायला मिळू शकतात. आज आम्ही शिवसेना, भारतीय जनता पक्ष यांच्यासोबत युती त्या ठिकाणी केलेली आहे. स्वाभाविकपणाने दीर्घकाळ एक राजकीय लढाई शिवसेनेच्या बरोबर नक्की त्या ठिकाणी झाली. त्याच्यात व्यक्तिगत अभिनिवेश कधी त्या ठिकाणी नव्हता, एक विचाराची लढाई होती. आज शिवसेना आणि भारतीय जनता पक्ष सोबत आहे. इतके वर्ष शिवसेना आणि काँग्रेस अशी सुद्धा लढाई झाली. उद्धव ठाकरेंच्या नेतृत्वाखालचा शिवसेना आज काँग्रेस बरोबर, राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर म्हणजे पवार साहेबांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाबरोबर आहे. राजकारणातला या फेरबदलाचं हे एक द्योतक आहे. पण मला विश्वास आहे की ज्या पद्धतीने आज भारतीय जनता पक्ष असेल, शिवसेना असेल, शिंदे साहेबांच्या नेतृत्वाखाली काम करणारे किंवा अन्य घटक पक्ष असतात, आज पूर्ण ताकदीने, पूर्ण क्षमतेने माझ्यासोबत निवडणुकीच्या प्रचारामध्ये सक्रियपणाने उतरलेले आहेत.
सर, यावेळेला जागा वाटपामध्ये राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला योग्य पद्धतीने न्याय मिळाला असं तुम्हाला वाटतं?
निश्चितच आहे, कारण आज आपण पाहिलं तर मी एकच लोकसभेचा सदस्य होतो. त्याच्यामुळे आज जवळपास सात ते आठ जागांच्या पर्यंत राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला महायुतीच्या माध्यमातून जागा त्या ठिकाणी मिळतील. तसं पाहिलं तर महाविकास आघाडीचं जागा वाटप आपण पाहिलं तर तिथे सुद्धा काय दुरावस्था झाली आहे ते प्रत्येकाने अनुभवलेलं आहे.
सर, म्हाडाबाबत काय सांगा? म्हाडा जागेवर चर्चा चालू आहे, म्हाडाची जागेवर.
नाही, चर्चा नाही. म्हाडाला भारतीय जनता पक्षाचे उमेदवार घोषित झालेत, रणजितसिंह निंबाळकर. काही कार्यकर्त्यांच्या, नेत्यांच्या, रामराजे निंबाळकरांच्या काही भावना होत्या. काल मी आणि अजितदादांनी त्या समजून घेतल्या. देवेंद्रजींच्या जवळ त्यांची चर्चा त्या ठिकाणी झाली. त्यामुळे म्हाडाच्या जागेच्या बाबतीमध्ये काही शिल्लक नाही.
तर रत्नागिरी को पेढा कधी?
आज उद्यापर्यंत नाशिक जागा राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला मिळावा असा आमचा आग्रह त्या ठिकाणी आहे. रत्नागिरी असेल, ठाणे असेल, पालघर असेल, मुंबईतल्या काही जागा असतील, यातला निर्णय उद्या किंवा परवापर्यंत होईल. कारण त्या निवडणुका, काही निवडणुका या पाचव्या टप्प्यात आहेत, त्यामुळे काही कालावधी त्या ठिकाणी आहे. त्यामुळे योग्य कालावधीमध्ये समन्वय राखत महायुतीचं जवळपास नव्वद टक्के जागा वाटप झालं, उमेदवारसुद्धा घोषित झालेत. काय दोन चार जागेवरती राहिले असतील तर संपेल.